नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज सोमवार, उपवासाचा वार आणि करायचा चाललेला आहे शाबूचे वडे. असं मस्त भिजवलेला शाबू होता, त्यातच मीठ आणि मिरची टाकलेली आहे आणि वडे तळून घेत आहे. दुसरं काय नाही एक्स्ट्रा टाकलं मी. बघू असे कसे होतात बघायचे. आपण खिचडी जे करतो, पण मी असे बघ बघू शकता, हे पांढरा शाबू भिजत घातलेला होता, त्याच्याच करायला आहे. आणि आपल्याला खिचडी पण करायची आहे, त्यासाठी बटाटा आणि मिरची ठेवलेली आहे. कुठं गेलं भिजत ठेवलेली भिजत ठेवलेली खिचडी. आज मस्तपैकी नाश्त्याला हे बनवलं होतं. भात शिळा राहिलेला, इकडं घेवडा आणि बटाट्याची आमटी बनवली. आज उपवास मस्तपैकी. इकडे आहेत चपात्या आणि एक मेंबरचा उपवास म्हणून चाललेला आहे. खिचडी पण करायची आणि हे वेपर्स तळलेले आहेत, इथं करायचं वडे. म्हणजे एकच खाणार नाही सगळे, आपण पण खाणार, आम्ही पण खाणार. आता हे मंद गॅसवर तळून घेते, कारण का आतून पण शिजलं तळलं गेलं पाहिजे ना. असं चाललेलं आहे आज मस्तपैकी तळायचं करायचं. जरा गॅस वाढवते थोडासा, एकदम मंद होता. आपण ते तयार खिचडीचे करतो की नाही, ते तुटतात, हे नाही तुटत, चिकटपणानं असं बसतात व्यवस्थित. काय किती हलवते तरी काय होत नाही. <laughs> दुसरे तुटतात असं खिचडीचे बनवलेले, तयार खिचडीचे बनवलेले. चला आता घेते हे करून मस्तपैकी वडे. मला खिचडी पण करायची आहे. असं चाललेलं आहे मस्तपैकी <laughs> उपवास स्पेशल वडे, वेपर्स आणि खिचडी. चला <laughs> या फराळ करायला. वा वा वा, ते खरपूस छान दिसतं. छान असे तळून घेते. आणि आणि महत्त्वाचं ह्याच्यात कुकरमध्ये कसा उघडा आता शेंगा पण <laughs> शिजवलेल्या आहेत मीठ टाकून. करायचं असं करायचं, म्हणजे पाणी जातं आतमध्ये आणि छान लागतात.
छान शेंगा पण उकडलेल्या आहेत. मीच खायला लागली. वा वा, मस्त झालेत. छानच. हो, आपण तळायला तेवढं ते खरपूस होत आहे. घेते डिशमध्ये घेते. वा, मस्त. बघू शकताय वडे किती छान झालेत. चला या खायला. घेते अजून तळून. हे पण काढायचं. कसे खूप छान दिसतंय. हा कापायचं. त्याला घेते तळून सगळे.